नमस्कार मित्रांनो, आज 27 मार्च 2023 आणि आज आपण या व्हिडिओमध्ये स्पेशली नेमकं कुठल्या कुठल्या झाडाजवळ आपल्या शेतकरी बांधवांना पाणी मिळतं आणि त्याचे संकेत कसे असतात, किंवा नेमकं आपट्याच्याच झाडाजवळ पाणी असतं का, लिंबाच्याच झाडाजवळ असतं का, का बोरीच्याच झाडाजवळ असतं, ही सगळी झाडांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिंदी बोलण्याची मला तेवढी सवय नाही दोस्तों, हिंदी बोलने की उतनी प्रैक्टिस नहीं है, तो कुछ लफ्ज़ मेरे कम ज़्यादा हो सकते, प्लीज़ संभाल लीजिए. बहुत से कमेंट थे कि आप हिंदी में भी वीडियो बनाइए, जानकारी दीजिए, तो मेरी तरफ से मैं पूरी कोशिश करूंगा कि आपको मेरा वीडियो समझ में आए. तो पहले मराठी में जानने की कोशिश करते हैं कि कौन से पेड़ के पास आपको पानी मिलता है और कौन कौन से पेड़ के पास नहीं मिलता है. स्टार्टिंग में मराठी में बताने की कोशिश करेंगे. मित्रांनो, आपण सुरुवातीला बोरीच्या झाडाचा थोडासा अनुभव या ठिकाणी घेणार आहोत. जी झाडं हिरवीगार असतात उन्हाळ्यामध्ये, त्या झाडाजवळ एक पाण्याचा स्रोत असतो. कुठेतरी तो पाण्याचा स्रोत शोधणं तुम्हाला महत्त्वाचं असतं. आणि झाडाविषयी अधिक तुम्हाला माहिती सांगायची झालं तर या झाडाला आता फुलोरा तुम्हाला आलेला दिसतोय, दाखवा इकडं. फ्लॉवर स्टेजमध्ये हे झाड दिसतंय, म्हणजे फळधारणा या झाडाला होणार आहे. याचा अर्थ असा आहे, याचा हिरवेगारपणा आणि आता फळं धरण्याची कॅपॅसिटी यावरनं एक लक्षात येतं की या झाडाजवळ नक्कीच कुठेतरी पाणी आहे. मानवनिर्मित पाण्याच्या भरोश्यावर हे झाड उगलेलं नाही आणि हे जे बार आता धरणार आहे, बहार आता धरणार आहे, याला आपल्याला कुठनं पाणी घालण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं आपल्या स्वतःच्या बेसवर हे आपले फळं पोसू शकतं. यामुळेच या झाडाला आज बहार आलेला आहे. तुम्ही बरीचशी झाडं डोंगरावरची हिरवीगार पाहिलेली असतील, तसं माणसं जी काय आहेत ती आता झाडाच्या तुलनेत खूप लहान मला वाटायला लागलीत. कारण झाड काय सांगतंय, बाबा तुला पाण्याची गरज आहे, ये माझ्याजवळ पाणी आहे, इथं कुठंतरी शोध, हे त्याचे संकेत देण्याचं काम हे झाड करतं. स्वतः मरणासाठी सुद्धा झाड तयार राहतं की मला तोडून हा शेतकरी या ठिकाणी बोरवेल करू शकतो, परंतु मला मरण जरी आलं तर एक चांगलं कार्य या ठिकाणी मी शेतकऱ्यासाठी करून जाईल आणि त्या देवाचं एक चांगलं काम करील. हा एक संकेत या झाडाच्या माध्यमातून तो देत असतो. लिंबाची झाडंसुद्धा हिरवीगार असतात, कारण प्रत्येक नॅचरल झाडाजवळ, उगवलेल्या झाडाजवळ कुठं ना कुठं एक प्रवाह असतो, तो दाखवण्याचं काम हे झाड दुष्काळी टायमामध्ये असेल किंवा उन्हाळ्यामध्ये असेल, हे नियमित आपल्या शेतकऱ्याला करत असतं की बाबा इथं कुठेतरी पाणी आहे. माझा जो काही आता आपला जर विचार केला माणसांचा, तर आपण जी काही प्रॉपर्टी आहे ती लपून ठेवण्याचा प्रयत्न करतो, परंतु झाडं अशी आहेत, एवढी इमानदार आहेत की आपल्यापासनं दुसऱ्याचा काहीतरी फायदा व्हावा, आपला नुकसान झालं तरी चालेल किंवा आपला जीव गेला तरी चालेल, परंतु आपलं आयुष्य काहीतरी कारणी लागावं आणि दुसऱ्यासाठी आपण जगावं, हे या झाडाच्या माध्यमातून शिकायला मिळतं. तर झाडाच्या क्वालिटीवर आपण पाणी शोधायला नक्की शिका. दादांची जी काही गोंदणीचं झाड आहे तिथंसुद्धा एक लाईन मिळाली, या बोरीच्या बाजूलासुद्धा लाईन मिळाली आहे. प्रत्येक ठिकाणच्या लाईन तुम्हाला शोधता येणं गरजेचं आहे. नेमकी ती पाण्याची लाईन आहे का, नेमकी फॉल्टी लाईन आहे का, या सगळ्या गोष्टी त्यात घेणं महत्त्वाचं आहे. बरेच शेतकरी म्हणतात आमचा नारळ या ठिकाणी उचलला परंतु पाणी लागलं नाही. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो की त्या ठिकाणी लाईन काढल्यानंतर, तिची जाडी काढल्यानंतर त्या लाईनमध्ये किती पर्सेंटेजमध्ये पाणी आहे हे चेक करणं महत्त्वाचं आहे. त्या लाईनवरती तावा फिरला किंवा नाही हे महत्त्वाचं आहे. आपण सलाईन एवढ्या पाझरावर जर तावा फिरला तर त्या ठिकाणी आपल्याला पाण्याचा स्रोत अगदी लहान किंवा पाझर पाणी त्या ठिकाणी मिळतं. त्यामुळे लाईनची जाडी काढायला शिका. तसे व्हिडिओ मी या ठिकाणी टाकलेले आहेत. और किसान भाइयों, जो कुछ भाई मराठी में नहीं जानते हैं तो पेड़ के बारे में आपको बताने की कोशिश करूंगा. अभी अकाल गिरा है इंडिया में, बहुत सी जगह पे ऐसा है कि जहाँ पे पीने के पानी के बहुत ही बड़ी समस्या है. जो फल है, जो फल के पेड़ है वो भी सूख रहे हैं. तो उनके लिए थोड़ी सी मदद करने की कोशिश मैं ये वीडियो के माध्यम से उनके लिए करूँगा. तो ये जो बेर का पेड़ है इसको सोचिए, इस टाइम में फल नहीं आते हैं, इस टाइम में इसको फल आ रहे हैं. इसका मतलब है इसके पास कहीं ना कहीं पे खुद का एक पानी है, खुद का प्रॉपर्टी है. आप एक दिमाग में सोचिए, जो किसान गाड़ी लेने की सोचता है वो सोचता है सोयाबीन बेच के गाड़ी लूँ, कुछ मेरा फसल बेच के गाड़ी लूँ, कहीं पे मेरा बाग कट जाए तब गाड़ी लूँ. पर जिसके पास ऑलरेडी पैसा है वो क्या करता है, कभी भी गाड़ी ला सकता है आधी रात में, क्योंकि उसके पास प्रॉपर्टी है. पर इंसान में और पेड़ में बहुत सारा फ़र्क है. यही समझाने की कोशिश मैं आज इस वीडियो के माध्यम से आपको कर रहा हूँ. इस पेड़ का कहने का मतलब है, मैं जो हरा दिख रहा हूँ, मेरी तरफ पानी है, यहाँ से आप पानी ले सकते हैं और मुझे काट के भी ले सकते हैं. हो सकता है मैं उस खुदा के लिए, मैं इस गॉड के लिए, मैं इस भगवान के लिए दूसरों के काम में आऊँ. यही इस पेड़ का एक सही मकसद है. आपको आपके आजू बाजू में बहुत से पेड़ दिखते होंगे, तो उसमें से कुछ पेड़ हरे हैं, मगर हर जो कोई भी नेचुरल पेड़ है उसके पास पानी रहता है, मगर कोई बताता है कोई नहीं बताता है. आजकल की दुनिया में बहुत ही कम लोग बचे हैं जो बांटना जानते हैं और सिर्फ लेना जानते हैं. इस पेड़ से वो सीखने की ज़रूरत है. ये पेड़ आपको बताता है कि मेरी जान भी गई तो चलता है, मगर मैं अगर किसी के काम में आऊँ तो उस भगवान का एक काम मैं करके जाऊँगा, इस दुनिया के लिए कुछ न कुछ जाके दे के जाऊँगा. यही बोलने की कोशिश थी. और जो भी जितने भी आप पेड़ देखते हैं उनके पास आपको झरना मिलता है, हरे पेड़ दिखते हैं, जैसे आपटा हो गया, मेरे को हिंदी में लफ्ज़ आते नहीं है करके आप समझने की कोशिश कीजिए. हरे पेड़ के पास पानी रहता है, जिसको फल आ रहे हैं इस सीज़न में, जहाँ पे पीने के लिए भी पानी नहीं है, वो फल पकड़ रहा है, तो उसके पास कहीं ना कहीं बहुत सा पानी है और वो आपको देने की कोशिश कर रहा है. भाई आओ, यहाँ पे पानी है, यहाँ पे खोदो, यहाँ पे आपको पानी मिलेगा. तो यही आपको बताने की कोशिश थी. अगली मित्रांनो, आज 27 मार्च, आज काकांना आपण दुसरा पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे. पहिला पॉईंट आपण 3 ते 5 इंच पाण्याचा दिलेला आहे, ती मुलाखतसुद्धा आपल्याला मिळणार आहे. आणि इथं आपल्याला 2.5 इंच पाणी मिळेल असा काकांना पॉईंट दिलेला आहे. आपला आज 3 दिवसामधला 7वा पॉईंट हिट झालेला आहे. आज वन डेचे 3 पॉईंट आपले हिट झालेले आहेत. ते सगळे व्हिडिओ आपल्याला मिळणार आहेत. जे देवानं आपल्याला शेतकऱ्यापर्यंत पाठवलं आणि त्या लायक समजलं की तू जा आणि त्यांना तू पाणी देऊ शकतो, त्याबद्दल मी त्या वर्षाचे देवाचे खूप आभारी आहे आणि सर्वांना विनंती करतो, देणारा तोच आहे. पानाडी फक्त एक नाममात्र कारण आहे त्याला त्या ठिकाणी पॉईंट शोधून देणारा. तर मी या ठिकाणी थांबतो आणि काकांचा जो काही रिझल्ट येईल तो तुम्हाला मिळणार आहे. झाडाविषयी आणखी थोडंसं तुम्हाला बोलायचं होतं की झाडं हे सगळ्यात श्रेष्ठ आहेत आणि कोणीतरी म्हटलं वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पण ते सोयरे नाहीत, ते आपल्यासाठी देव आहेत. ते म्हणजे आपल्या रक्षणासाठी मरायलासुद्धा तयार आहेत. याचं सर्वांनी भान ठेवावं आणि कुठलंही झाड तोडून बोरवेल करू नये हे मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.